सत्यमेव जयते न्यूज डॉट कॉम राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते माणिकराव कोकाटे यांच्या अडचणीत मोठी झाली आहे वर्षांपूर्वीच्या एका गृहनिर्माण प्रकरणात नाशिक सत्र न्यायालयाने कोकाटे यांच्या विरुद्ध अटक वॉरंट जारी केलंय या प्रकरणी न्यायालयाने शिक्षेची अंमलबजावणी तत्काळ करण्याचे आदेश दिले आहेत त्यामुळे माणिकराव कोकाटे यांना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता निर्माण झाली आहे त्यामुळे आता त्यांचे मंत्रीपदही धोक्यात आले आहे एकोणीसशे पंच्याण्णव साली नाशिकमधील कॅनडा कॉर्नर भागातील प्राईम अपार्टमेंट मध्ये मुख्यमंत्री कोट्यातील दहा टक्के राखीव फ्लॅट मिळवण्यासाठी माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ विजय कोकाटे यांनी खोट्या कागदपत्रांचा आधार घेतल्याचा आरोप होता प्रशासनाची दिशाभूल करून त्यांनी तब्बल चार फ्लॅट पत्रात पाडून घेतले होते या प्रकरणी माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी तक्रार केली होती ज्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये सरकारवाडा यानंतर अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी माणिकराव कोकाटे यांना दोषी ठरवत दोन वर्षांची शिक्षा सुनावली होती त्यांना दहा हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला होता कनिष्ठ न्यायालयाच्या निकालाला कोकाटे यांनी सत्र न्यायालयात आव्हान दिले होते मात्र न्यायाधीश पी एम बरद यांनी सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही याचिका फेटाळून लावत जुना निकाल कायम ठेवला त्यानंतर आज पुन्हा एकदा सुनावणी पार पडली या सुनावणीत माणिकराव कोकाटे यांच्या वडिलांनी ते रुग्णालयात असल्याचे सांगत सवलत मागण्याचा सा प्रयत्न केला मात्र न्यायालयाने कायद्यापुढे कोणीही मोठा नाही असे ठणकावून सांगत कोकाटे यांची चांगलीच कान उघडणी केली आता हे अटक वॉरंट निघाल्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे तसेच यामुळे कोकाटे यांना राजीनामा द्यावा लागणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे दरम्यान या, या निकालामुळे केवळ कोकाटे बंधूंच्या अडचणी वाढल्या आहेत तर राज्याच्या राजकारणातही यांचे पडसाद उमटत आहेत हा निकाल अजित पवार गटासाठी मोठी डोकेदुखी मानला जात आहे न्यायालयाने शिक्षेची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिल्याने यांना मंत्री पदावरून पाय उतार व्हावे लागणार कि ते कायदेशीर मार्गाने यावर काही तात्पुरता का दिलासा मिळणार याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे सत्यमेव जयते